अरे हॅलो ना पब्लिक. आजचा आपला विषय जो आहे ना तो असा आहे की कोणत्या चुका करू नये तुती लागवड करताना. ॲक्च्युली काय झालं की आपण तुतीचा अभ्यास तर केला, अभ्यास केला आणि डायरेक्ट तुती लागवडीचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये काही घाण झाली, ती घाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या चुका तुम्ही करू नका जर तुम्हाला रेशीम उद्योगामध्ये किंवा जर तुती लागवड करत असाल शेळींसाठी वगैरे किंवा इतर काही याच्यासाठी. हा म्हणजे तीन एक प्रकार असतात, एक रेशीमसाठी होतो, शेळ्यांसाठी एक होतो आणि तिसरा एक तुतीला ना एक स्ट्रॉबेरीसारखे ना फ्रूट्स येतात, त्याच्यासाठी एक उपयोग होतो. तर असे 3-4 एक प्रकार आहेत. तर आपण खास रेशीमसाठी केलेला होता. त्यामध्ये आता तुम्हाला सांगायचा विषय असा आहे की जर तुतीची लागवड तुम्ही करत असाल ना तर हिवाळ्यामध्ये करू नका. हिवाळ्यामध्ये तुतीच्या रोपांची जास्त वाढ होत नाही, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे तुतीचं ज्यावेळेस तुम्ही रोप आणशाल ते रोप जवळपास एक 3 ते 4 महिन्याचं रेडी रोप हवं. जास्त बारीक रोप लावून ना त्याचा उपयोग नाही, कारण की मग टाईम तेवढा जातो, 6 महिने 8 महिने तो टाईम जातो, मग त्याचा उपयोग काय होत नाही. आणि तुम्ही रोप घेत असाल तर तुम्हाला 4 रुपये देण्याचे आहेत, जे काय असतील 3, 4, 4.5 रुपये ना. सो मग तुम्ही तुतीचं रोप ज्यावेळेस लागवड करत असाल त्यावेळेस ही काळजी घ्या की हिवाळ्यात लागवड नाही झाली पाहिजे. रोप जे आणशाल ते एक जवळपास 4-1 महिन्याचं रेडी रोप हवं, ज्याच्या मुळांची चांगली ग्रोथ झालेली असेल आणि झाड पण जवळपास हाईटला भरपूर असेल. त्यानंतर लागवड झाल्याच्या अगोदर आता आपली समजा नवीन लेवल असेल, जे लोक मला पहिल्यापासून बघतायत ते शॉर्ट्समध्ये मला पाहतायत, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण आल्यापासून पहिली लेवल केली आणि लेवल केल्यामुळं काय झालं आहे की आपली मुरबाड म्हणजे मुरमाची वावर आहेत आपली, माती कमी आहे थोडीशी, सो डेव्हलप होते तुतीच्या झाडाची. अशी काय नाही, तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये ना लागवड केली तर ती वाढ होते, पण असले ना तरी त्यासाठी तुम्हाला पहिलेच शेणखताचा किंवा गांडूळ खताचा ना पुरेपूर त्याच्यात वापर करा. लागवडीच्या अगोदर त्याच्यात शेणखत मिसळा. आपण याच्यात काही मिसळलं नाही, डायरेक्ट लेवल झाल्याच्या नंतर ना डायरेक्ट लागवड करून दिली, तो एक आपला प्रॉब्लेम झाला. तर शेणखत नंतर आपण त्याला थोडासा डोस दिला आहे, पण त्याने हे नाही होणार, तुम्हाला ट्रॉल्याच्या ट्रॉल्या त्याच्यात खाली कराव्या लागतील वगैरे, त्याच्यानंतरच त्याला ते ग्रीप भेटणार आहे खालून. कारण की फक्त पाणी आणि मातीवर कोणतंही झाड वाढत नाही आणि याच्यामध्ये आपल्याला केमिकलचा पूर्ण वापर करायचा नाही आहे, त्याच्यामुळे मग हा हे सगळं चाललं आहे. तर ते एक झालं. आता आपण त्याच्यामध्ये काय झालं आहे की हिवाळा संपत आला आहे, जवळपास आता जानेवारी एंडिंगच्या याच्या आसपास चालू आहे आपण. तर मग आता उन्हाळ्याची हीट वाढेल, तर हीटमध्ये रोपं वाढतीलच, पण त्यांच्यासोबतच आपण थोडासा हा प्रयोग केला आहे. याचा काय प्रयोग केला आहे हा ॲक्च्युली तुम्ही गुळ भिजवताना तर मला पाहिलंच असेल, मी तो व्हिडिओ टाकणारच आहे आणि यांची गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगेल.
तर गुळाचं एक कारण असं आहे की त्याने रोपं वाढतात वगैरे, किंवा गुळ एक प्रकारे त्याच्यात काही केमिकल वगैरे तर जास्त हे नाही आहे, तर मग आपण तो भिजून वगैरे ठेवला आहे आणि आता ड्रिपच्या वाट्या आपण सोडणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवेलच आत्ता. तर जवळपास 3 फाटे आहेत आपले आणि 3 फाट्यांना मी 10-10 किलोचा एक हे केलं आहे, 10-10 किलोच्या अशा 3 बादल्या करून भिजून घेतलेल्या आहेत. आणि याचा विषय असा आहे की आपण जे जीवामृत बोलतो ना, तो जीवामृतचा मी एक पहिला डोस टाईप असा एक प्रयोग करून पाहिला आहे आता. पण याच्यामध्ये आपण काही नाही टाकलं आहे त्यापेक्षा ना काय काय टाकलं आहे तेच तुम्हाला तेवढंच सांगणार तुम्हाला. याच्यामध्ये आता आपण ज्या गाया आणल्यात ना देशी खिलारच्या, त्यांचं शेणखत आहे, ताजं शेणखत आहे. त्याच्यानंतर थोडीशी चणा डाळ, थोडीशी म्हणून का सांगतोय कारण की म्हणून मी तुम्हाला ह्याची व्हिडिओ दाखवले नाही. हा फक्त आपला ट्रायल आहे की आपल्याला फक्त बघायचं आहे की याच्यामध्येच मिक्स करून देणार आहे आपण, फक्त ट्रायल म्हणून, कारण की आपल्या गोमूत्र नाही आहे. गाय आहेत पण गायांचं टायमिंग मला अजून माहीत नसलं कारण मी गोमूत्र पकडत नाही आहे आणि कोबा पण नाही आहे आपला अजून की जेणेकरून गोमूत्र सगळं साठेल, ते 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 पुढं आहे आपल्याकडे. तर याच्यामध्ये शेणखत टाकलं आहे आपण, गूळ टाकला याच्यामधलाच थोडासा, त्याच्यानंतर चण्याची डाळ वगैरे टाकली आणि हां हे याचे ना हे भेटतात आपले का साखर कारखान्याचे जे हे असतात ना, तर त्याचे आपल्याला काय बोलतो आपण ते, अरे यार, तर हे नायट्रोजनचे आणि फॉस्फरस आणि याचे जे आहेत ना, तर त्या बाटल्या पण आपण याच्यात ॲड केल्या आहेत. का तर फक्त एक ट्रायल म्हणून आपल्याला ते पाहायचं आहे. आता बघूयात, जास्त नाही भिजवलं मी याला जवळपास आता आपण 2 दिवस पकडूयात. हे 2 दिवस आहे आणि हे जवळपास यांना 4-5 दिवस झालेले आहेत. आता आपण यांना हा डोस देणार आहोत ड्रिपच्याद्वारे. ड्रिपच्याद्वारे एकदा यांचा डोस झाला का की मग मात्र जो रिझल्ट पाहायला मिळेल त्याच्यानंतर आपण नंतर पूर्ण जे जीवामृत जे आहेत ना ते बनवणार आहोत. आपल्याकडे ड्रम वगैरे भरपूर आहेत आणि गाया पण घरच्या आहेत. एक कोब्या वगैरेचे आपल्या शेडचं पण कोब्याचं काम राहिलं आहे, तर ते कोब्या झाल्याच्या नंतर ना इथलं पण कोब्याचं काम करून घेऊ ना, मग आपण गोमूत्र वगैरे सगळं होणार. म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट जे असणार आहेत ना आपले, ते आपल्याला सर्व उपलब्ध आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला ते पटकन बनवायला जीवामृत वगैरे बनवून, कारण की ह्या शेणखत आपण ठीक आहे टाकत राहू हळूहळू हळूहळू, बट जीवामृतने यांना खूप फरक पडेल. मग त्याला जर जीवामृत आपण प्रत्येक 15 दिवसांनी जरी डोस देत राहिलो ना, तर मग खताचा जास्त त्यांना यूज करावा लागणार नाही आणि झाडांमध्ये पण खूप चांगली ग्रोथ भेटेल. आणि याच्यामुळे होईल काय की केमिकलचा आपला मारा पण कमी होईल. तर अशा प्रकारे हे आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा गुळ आहे आपला. प्रत्येक बादलीत 10-10 किलोचा जवळपास आपण 30-1 किलोचा गुळ पूर्ण गोणीच आणली होती, तर ती भिजवून ठेवली याच्यामध्ये. आणि ह्यामध्ये आहेत आपलं जीवामृतचं ट्रायल डोस. हा डोसच म्हणू आपण ट्रायलचा, कारण की जो प्रॉपरवाला असेल ना तो मी तुम्हाला नंतर दाखवेल. आता आपण फक्त ट्रायलच्या याच्यामध्ये तर अशा ह्या 5 बादल्या आहेत, तर आपण ह्या सोडूयात. ठीक आहे, ही आपली रोपं आहेत. सगळी रोपं ह्या साईजची नाही झाली आहेत, पण झाडांची ग्रोथ आहे, नाही असं नाही म्हणणार मी. पण ॲक्च्युली 3 ते 4 महिन्यामध्ये ना आपल्याला जी ग्रोथ हवी होती ना त्या मानाने एक्सेप्ट नाही झाली. कारण की आपला प्लॅन असा होता की एक जवळपास 4 ते 5 महिन्याच्या अंतरामध्ये ना आपल्याला पहिल्या बॅच काढायची होती रेशीमची. आपली ही जी लागवड आहे ना ही जवळपास 20 ऑक्टोंबरची ही लागवड आहे. त्याच्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर आणि ह्या 20 जानेवारीला 3 महिने होते. 3 महिन्यामध्ये हवी तशी ग्रोथ नाही आहे. ही थंडीमुळे झाली आहे खरं तर. थंडीमध्ये झाडांची वाढ नाही झाली त्या मानाने. आता जर तुम्ही पाहशाल तर तुम्हाला दिसत असेल की एक ठीक आहे, कमरेपर्यंत झाड आलेलं आहे किंवा मांड्यांच्या इथपर्यंत तरी झाड आले. आणि तुम्हाला मी दाखवतो तिकडं, ह्या आपला फाट्यावर नाही पण पुढच्या फाट्यांवरती चांगली ग्रोथ आहे. तर याच्यामध्ये आता तुम्ही पाहशाल की ज्यावेळेस आपण रोपं लावली होती तुम्ही पाहिलं असेल की ह्या साईजचं म्हणजे जवळपास एक 3-4 पानं जे असतात ना तेवढीच रोप लावलं होतं. आणि आता जवळपास बघा तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 म्हणजे झाडाची ग्रोथ आहे. 16 एक पानं म्हणजे ठीक आहे. आणि आता हिटनी हे अजून रोपं वाढते. तर झाडं तशी खूप चांगली वाढलेली आहेत. आणि आता यांना आपण जो डोस देणार आहे ना त्यांनी याच्यात अजून फरक दिसेल.
तर हे सगळं तुम्हाला दाखवण्यामागचं कारणच हे आहे ना मित्रांनो, की ज्यावेळेस लागवड करणार असाल तर त्या अगोदर ना शेतामध्ये ना शेणखताचा पुरेपूर वापर करा. म्हणजे हेच की जवळपास एका एकरसाठी ना जवळपास 5 ते 8 टन तरी तुमचं शेणखत ना शेतात पडलं पाहिजे. माझ्याकडून ही एक चूक झालीच आहे, ती आता आपण सुधारूयात हळूहळू.
बघा जवळपास ही माझ्या छातीला लागते, म्हणजे खांद्यापर्यंत तर हे रोपं आलेली आहेत. अशी पण झाडांची ग्रोथ झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालंय की आपण वरून माती टाकली होती, तर त्यांना जिथं लूज माती भेटली ना तिथं झाडाने चांगली ग्रीप घेतली. आता ही बघा, ही जी रोपं आहेत ना त्या पट्ट्यामधली खूप चांगली आली आणि नाही नाही म्हणलं तरी ठीक आहे, बाकीच्या यांच्यापेक्षा यांच्यामध्ये चांगली वाढ आहे. बाकीची पण वाढतील. आता जवळपास मी म्हणतो एक अजून 2 महिने घेतील सगळी. तर 2 महिन्यात झाडं प्रॉपर एवढी झाली ना की मग आपण एक बॅच घेऊ शकतो. बॅच घेण्याच्या मागचं आता हेच आहे की ज्या माझ्या चुका झाल्या त्या तुम्ही फक्त करू नका, त्यासाठी तुम्हाला हे सांगतोय वगैरे की माती जी आहे ना ती थोडीशी लूज ठेवा, जेणेकरून काय होईल की रोपांना ना एक प्रकारे खाली मुळांना ना ग्रीप घ्यायला जरा बरं पडतं. हे पहा, आणि पानाची ॲक्च्युली साईज पहा तुम्ही.
तर ह्याच काही छोट्या मोठ्या चुका आहेत ना ज्या तुम्ही करायच्या टाळा जर तुम्ही तुतीची लागवड करणार असाल किंवा जर तुम्ही रेशीम क्षेत्रात उतरणार असाल तर.
तर मी परत एकदा तुम्हाला गिनवतो की सर्वात अगोदर लेवल जर तुमची असेल किंवा वावरं नवीन असतील तर माती ही पूर्ण भुसभुशीत करून घ्या, जेणेकरून मुळांना वाढायला मदत होईल. त्यानंतर त्यामध्ये जवळपास 5 ते 10 टन शेणखत पडलं पाहिजे तुमचं एकरच्या हिशोबाने. आणि त्यानंतर रोपं लागवड करताना ना जवळपास 3-1 महिन्याची रेडीमेड तुमची रोपं असायला पाहिजे आणि पाण्याचं योग्य मात्रा वगैरे हे करून आणि पूर्ण जर तुम्हाला खत पण तुम्ही टाकू शकता 19-19-19 सारखे, त्यानंतर 12-61 सारखे आणि बाकीचे जे आपले जीवामृत वगैरे जे आपले नॉर्मल याच्यामधले असतील जैविक याच्यामधले ते तुम्ही याच्यामध्ये सोडू शकता आणि फॉलो करून घ्या, कारण की बॅचेस आणि बाकीचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.